Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगरच्या राजकारणातील एक मातब्बर व्यक्तिमत्व म्हणून ख्यात असणारे विनोद तराळ यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आपल्या शेकडो समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केला. मुंबईत पार पडलेल्या या प्रवेश सोहळ्यात पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील, आमदार किशोर पाटील, आमदार चंद्रकांत पाटील यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. मूळचे मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथील रहिवासी असलेले माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच माफदा संस्थेचे प्रदेश अध्यक्ष विनोद तराळ हे आजवर शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ होते. पक्षात फूट पडली तरी देखील ते शरद पवार यांच्यासोबतच राहिले होते. मात्र गेल्या आठवड्यात ते पक्षांतर करून शिवसेना शिंदे गटात दाखल होणार असल्याची माहिती समोर आल्यानं खळबळ उडालेली होती. या संदर्भात आरंभ पर्व न्यूजने तराळ यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी याबाबत स्पष्ट भाष्य केलेलं नाही. तथापि आमदार चंद्रकांत पाटील यांनी आरंभ पर्व न्यूजशी वार्तालाप करताना विनोद तराळ हे सहकाऱ्यांसह आपल्यासोबत येणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. या अनुषंगाने आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज मुंबईमध्ये प्रवेश सोहळा पार पडला. यामध्ये विनोद तराळ यांच्यासह आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास अधिक पदाधिकारी असे शेकडो समर्थक यांनी हातात भगवा ध्वज घेत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्या पक्षांतरामुळे आमदार चंद्रकांत पाटील यांची मतदारसंघातील ताकद अजून वाढणार असून आमदार एकनाथ खडसे यांना मोठा धक्का बसल्याचं म्हटलं जात आहे. जिल्हा परिषद निवडणूक तोंडावर असताना विनोद तराळ हे समर्थकांसह शिवसेनेत दाखल झाल्याची बाब लक्षणीय मानली जाते. त्यांच्या शिवसेनेतील आगमनाचा अंतुर्ली तसेच परिसरावर मोठा परिणाम होणार असल्याचे संकेत मिळाले. आरंभ पर्व न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.